शिंदे सरकार स्थापन होऊन जवळपास दहा महिने झाले व पालकमंत्र्यांची नियुक्ती होऊन नऊ महिने झाले. या काळात अतिवृष्टी तर कुठे चक्रीवादळामुळे शेतकरी त्रस्त असताना अद्यापही पालकमंत्री गुलाबराव पाटील यांनी जिल्ह्याचा दौरा केला नाही किंवा शेतकऱ्यांचे सांत्वन सुद्धा केले नाही. त्यामुळे संतप्त स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे विदर्भ अध्यक्ष प्रशांत डिक्कर यांनी जिल्ह्यातील अनेक गावात पालकमंत्री बेपत्ता झाल्याचे पोस्टर झळकवले आहे. पालकमंत्र्यांना शोधून देणाऱ्यांचं एकावन्न रुपयाचं बक्षीस सुद्धा जाहीर केलेलं आहे. जागोजागी अनेक ठिकाणी मुख्य महामार्गावर तर गावातील पानटपऱ्यांवर हे पोस्टर झळकत आहेत. नागरिकही हे पोस्टर बघून कुतूहल व्यक्त करत आहे.
या जिल्ह्याचे पालकमंत्री गुलाबरावजी पाटील गेल्या दहा महिन्यापासून या जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत, परंतु या जिल्ह्यामध्ये अजूनही त्यांनी साधं फिरकून सुद्धा पाहिलं नाही. वास्तविक पाहता बुलढाणा जिल्ह्यामध्ये पंधरा दिवसापासून हरभरा खरेदी केंद्र बंद झाले आहेत. ग-, दोन दिवसाच्या अगोदर प्रचंडपणे अतिवृष्टी झाली, त्याचे साधे पंचनामे झाले नाहीत, पीक विम्याचे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आले नाहीत. अशा अनेक समस्यांने हा शेतकरी ग्रस्त झालेला आहे. अनेक शेतकऱ्यांनी आत्महत्या सुद्धा केलेल्या यांना कंटाळून. खऱ्या अर्थानं गुलाबराव पाटील नेमकं मुंबईमध्ये बसून करतात काय, हा खऱ्या अर्थानं या ठिकाणी प्रश्न. आणि म्हणून स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या माध्यमातून या बुलढाणा जिल्ह्यामध्ये चौकात चौकात त्यांच्या ठिकाणी गुलाबराव पाटील बेपत्ता झाल्यात, त्यांना शोधून आणणाऱ्यांना आम्ही एकावन्न रुपयाचं बक्षीस या ठिकाणी जाहीर केलेलं आहे. जो शोधून आणि त्याला निश्चितपणानं स्वाभिमानी शेतकरी संघटना एकावन्न रुपये देणार आहे.
पुरुषोत्तम भातुरकर, Vidarbha news, Nandura.